देवळा तालुक्यातील उमराणे येथे स्वर्गीय निवृत्ती काका देवरे कृषी उत्पन्न बाजार समिती उमराणे कांदा मार्केट. शेतकरी बांधवांना या मार्केटमध्ये प्रतवारी केलेल्या कांद्याला योग्य तो भाव मिळतो. शिवाय हे कांदा मार्केट शेतकऱ्यांच्या सेवेसाठी सुरू आहे. तसेच स्वर्गीय निवृत्ती काका देवरे मार्केट हे देवळा, सटाणा, कळवण, मालेगाव या तालुक्यातील ग्रामीण गावातील शेतकरी बांधवांसाठी आपल्या मालाला योग्य तो भाव मिळवण्यासाठी योग्य आहे. चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कांद्याचे भाव: लाल सुपर कांदा एक हजार ते एक पंचवीसशे एकावन्न रुपये पर्यंतचा भाव होता. मीडियम गोळा कांदा पाचशे ते एकवीसशे रुपये सरासरी.
कोणत्या गावाची? काय भाव गेले कांदे?
वाहनांची आवक ट्रॅक्टर पाचशे सदोतीस, पिकअप तीनशे सत्तेचाळीस अशी होती.
दोन हजार सोळा.
मार्केटचे वैशिष्ट्य म्हणजे आपल्या मालाला योग्य तो भाव व तत्पर लिलाव केला जातो. रोख पेमेंटची देखील सुविधा आहे. शेतकऱ्यांच्या निवासाची व्यवस्था आहे. तसेच शेतकऱ्यांसाठी स्वच्छतागृहाचीही व्यवस्था आहे. लिलाव पुकारणारे प्रशिक्षित वर्ग. आलेल्या वाहनांचे नंबरशीर लिलाव होत आहे. इलेक्ट्रिक काट्याचीही सुविधा आहे. सीसीटीव्ही अंतर्गत शेतकऱ्यांच्या मालाची व वाहनांची योग्य सुरक्षा आहे. तसेच केंद्र सरकारची जी काही धोरणे आहेत ती शेतकऱ्यांना जास्तीत जास्त प्रमाणात उपलब्ध करून देण्यात येत आहे. शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त माल मार्केटला आणावा असे सभापती प्रशांत देवरे, उपसभापती प्रवीण देवरे, मुख्य सचिव नितीन जाधव यांनी आवाहन केले आहे.
अठराशे रुपये, अठरा एक रुपये, अठरा एक रुपये, अठराशे रुपये, एक एक रुपये, दोन रुपये, ग्यारा, एक बारा, तेरा, एक चौदा, पंधरा, सोळा, वीस, पंचवीस, एकोणीस, सव्वीस, तीस, चाळीस, पचास, एकोणीस एकावन्न, बावन्न, एकोणीस छप्पन रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, एकोणीस नव्वद, नव्याण्णव, नव्याण्णव, दोन दोन हजार रुपये, एक रुपये, दोन हजार एक, दोन हजार दोन, दोन हजार तीन, चार, दोन हजार पाच, छे, दोन हजार छे, दोन हजार छे रुपये.
दादा, तुमचं काय नाव आहे?
दोन हजार दोन हजार रुपये.
कोणत्या गावाचे आपण? निमगाव.
पचास, एकावन्न, नव्वद, बावन्न, पाच,
राजाराम आहेर.
कोणत्या गावाचे?
तिसगाव गावाचे.
काय भाव गेले कांदे?
बाराशे शहाण्णव.
बाराशे शहाण्णव. हा, तुमचं नाव?
रामचंद्र बिला देवरे, अजमेर सौंदाणे.
काय भाव गेले कांदे?
दोन हजार चौऱ्याहत्तर.
दोन हजार चौदा. ओके.